झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा.
पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांचा कारवाईचा बडगा. 4 पोलीस अधिकारी कंट्रोल जमा तर 3 कर्मचारी निलंबित. आपत्कालीन 112 सुविधेला उशिरा प्रतिसाद दिल्याने कारवाई. धुळे जिल्हा पोलीस दलाची सूत्रे हाती घेतल्यापासून पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे यांनी एका पाठोपाठ कारवाईचा धडाका लावलाय. विशेष म्हणजे ही कारवाई आपल्याच डिपार्टमेंटच्या गैरवर्तन करणाऱ्या अधिकारी आणि कर्मचाऱ्यांविरुद्ध आहे. आपत्कालीन डायल 112 सुविधेच्या तक्रारीस तत्काळ प्रतिसाद द्यावा लागतो. मात्र यात दिरंगाई करणारे धुळे शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक धीरज महाजन, तालुका पोलीस ठाण्याचे निरीक्षक प्रमोद पाटील, निजामपूरचे सहाय्यक हनुमंत गायकवाड आणि दोंडाईचाचे सहाय्यक निरीक्षक निलेश मोरे यांना कंट्रोल रूमला जमा होण्याचे आदेश दिले आहेत. याशिवाय 3 पोलीस कर्मचाऱ्यांना निलंबित केले आहे. कामचुकारपणा करणाऱ्या या अधिकारी कर्मचाऱ्यांना वायरलेसवरच संदेश फिरवून ही कारवाई करण्यात आली. यामुळे चांगलीच खळबळ उडाली आहे. खऱ्या अर्थाने गुन्हेगारांचे कर्दनकाळ बनलेल्या SP Dhiware यांनी आता आपल्याच डिपार्टमेंटला शिस्त लावण्यासाठी साफसफाई सुरू केली आहे. यापूर्वी नाकाबंदीत हलगर्जीपणा करणाऱ्यांवर कारवाई केल्यानंतर GSTचे बनावट अधिकारी बनून फिरणाऱ्यांची थेट जेलमध्ये रवानगी झाली आहे. आता आपत्कालीन डायल 112ला प्रतिसाद न देणाऱ्यांवर झालेली ही कारवाई खाकीच्या वर्तुळात खळबळ माजवणारी आहे. अशाच वेगळ्या आणि ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा झेप मराठी, आरसा महाराष्ट्राचा. संपादक प्राध्यापक अनिल चव्हाण, धुळे.